बाप रे, किती बदल झाला एका वर्षामध्ये. हां, हे इकडं हे वावर असे वडेल नव्हते, पूर्ण असे पडीतच होते. आता पूर्ण लेवल केली, किती बदल झाला. या इकडं हे झाडं लावले, कसले काय माहिती, आंब्याचे वाटतं. वा वा वा, आता तर लय छान दिसू राहिलं बाई. बराच बदल झाला. मी होते तेव्हा काहीच नव्हतं इकडं, पूर्ण पडीत होतं. आता सगळी काही हिरवंगार मस्त.
धरे येणार काय, घे ना खाऊन, मला जायचं आधीच तर. अरे खाय ना, काय चाराय खाय ना ते वासरू.
अय स्वाती वहिनी, बरं आहे का?
कोण ग बाई तू?
बरं आहे का?
मा बरंच आहे. तू कोण आहे?
मला नाही ओळखलं?
नाही.
अगं मी मी शांता नाही का?
शांता?
आपण दोघी नदीवर जायला जात नव्हतो का?
नाही बाई, मी तुला नाही ओळखलं.
मला खरंच नाही ओळखलं तू?
नाही बाई.
अगं मी शांता नाही का?
शांता
बाबरावची सून.
बाई, बाबूरावची सून?
हा.
बाई तू तर लय फॅशनेबल झाली, चष्मा बिष्मा.
या काय आता ओळखलं का?
हा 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 आता ओळखलं बाई.
काय तू मग काय चाललं तुझं? बरं आहे ना?
मग बरं चालले.
हा हा, म्हणलं एवढ्या लवकर विसरली मला.
विसरले नाही मी तुला, पण तो आतला बदल झाला ग.
हा हा, बदल झाला आता काय करते.
हा
डोळे दुखत आहे ना, मस्त गॉगल लावून घेतलाय. ऊन लय लागत ना, पाणी येतं ना डोळ्यानं वाट.
हा का? पण तो चांगलं नाही केलं ग हे.
काय केलं?
हा एवढा भोळा बाबडा पिणू तो, त्याला दागा दिला तो.
हम्म हम्म अहो बा, आता आहे ना, जेच त्याच्या घरातलं जेच त्याला माहिती राहते. आता कसं आहे लोकांना आहे ना, लोक एवढं असलं ना त्याचं एवढं करून सांगा, त्या लोकांचं माहिती आहे कसं राहतं. आता आमचं आमचं नवरा बायकोंचं आम्हाला माहिती आहे, पण मी आले आता, आता जाते मी मानावऱ्याकडं आणि करतो आम्ही सुखाने संसार आता.
लोकां तू इकडं आली तो सासरा घेईन का तुला घरात?
हा, का नाही घेणार मी? काय मागं लागून येईल काय? चार चौघांमध्ये हात धरून लग्न करेल. हा मग
पाय बा, घेतलं तर बरे.
मानावर आहे ना स्वाती वहिनी, लय देव माणूस आहे, मला घेईल घरामध्ये तो. हा
देव माणूस आहे म्हणून तर फसून नेऊन गेली होती त्याला.
ये बाय, तुम्ही काय आता दुखावरच्या खापल्या नका काढू बाई.
हा
कशी आहे बरी काय ये विचारायचं दिलं सोडून, आणि तुम्ही आता भलतंच बोलायला लागला बाई स्वाती वहिनी. हा
पण तुला असं करताना थोडं लाज नाही वाटली का गं?
आता ये बाई, तुला सांगण्यात काय अर्थ आहे का? आमच्या घरातलं आम्हाला माहिती. जाऊ दे आता, दे सोडून.
अगं माहिती मला.
जाऊ दे, तुझे पोरं बरे आहे ना? हा हा, येऊ का मग?
हा माय पोरं बरेच आहे. हा ये.
हा हा.
काय बाई तोंड काळं करून गेली होती ना, आता तोंड घेऊन आली इड. हा वरून बदलली किती बाई, चष्मा बिष्मा, नवी साड्या बिड्या. पहिले साडी नेसायचं भान नव्हतं या बाईला. हा किती चेंज झाली बाई. चल बाई, मला काय करायचं, खायचं तर खाय, नाही तर नको खाऊ. चालली मी.
बाई चांगलं विचारायला गेले, बरं आहे का त्या स्वाती वहिनीला? काय तिला रिकाम्या चौकशा. हा म्हणती तोत लय बदल झाला आणि तुला हे पटलं नाही. हा आणि स्वतःच्या तर मामूर अंधार. हा मग ते म्हणते ना काय स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाच वाकून. हां ही मागं चार महिने गेली होती पोरांना सोडून, तेव्हा नाही हिला लाज वाटली. मा बरं आली इड मागच्या उच्चापत्ती काढायला. मरू दे.
आयला गाडीभर माल तोडून ठेवला, कोबूचे गड्डे. पण आता बैलगाडी कुठे? पिनूची गाडी पाहावा लागल, दिली तर बरी होईल गाड्या त्यांनी. पण माग ना आपलं काम आहे.
अरे गेली माझी सख्खी बायको गेली, गेली माझी सख्खी बायको गेली, राती जेवली गाई गाई, तिला मटण पचलं नाही. हे शांती गेली माझी सख्खी बायको गेली.
अय सख्खी बायको गेली तर जाऊ दे ना, मग दुसरी भेटल ना, काय काळजी करतो एवढा?
अरे काची भेट ती गुगे साहेब.
अरे तुला कोण म्हणून बायको देणार नाही पिनू?
अरे वर्ष झालंय अशी चिंता करतोय, तिकडे खाल्ल्या मळ्यात बसेल होतो, आता बैलगाडीत येऊन बसलोय.
हा तुला महिन्याच्या आत बायको करून दाखवू का तुला?
हा
तुला बायको करून देऊ का महिन्याच्या आत?
असं किती लोकांना तो फसवेले रे.
अरे तू हा म्हण फक्त, तुला चालता चोर बायको देईल बाबा, तुझ्या अंगी गुणच तसे.
गुन्हाला काय करतो?
बरं ते जाऊ दे, चिंता मिंता काय करू नको.
हा
मी कासाठी आलो मला विचार ना.
हा कासाठी
अरे मला बैलगाडी लागती,
बैलगाडी का आला?
कोबूचे गड्डे तोडून ठेवले आणि मार्केटला न्यायचे ते उद्या पहाटे, आणि बैलगाडी घ्यायसाठी आलो मी, मला बैलगाडी दे बाबा.
हा हा त्याला बैल
अच्छा बैल नाही का?
बैल आता मागच्या आठवड्यात ओपले नाही का मी?
अरे मी म्हणलो बैल आणि गाडी साबराभरीत घेऊन जाईल, मग आता मला बैल पाहावं लागेल कोणाची.
अहो गुगे तुम्हाला काय सांगायचं, एक लाख पाच हजाराला बैल दिली,
बरं गाडी देशील ना?
पण मग गाडी देईल कोणाचे बैल आणा बा.
अरे मग मी बैल पाहतो ना.
हा पा मग हाय गाडी.
बरं मी बैलाची जोडी घेऊन येतो कोणाची तरी, आणि दे मग गाडी. हा येऊ का?
हा चालेल, या या.
काय चिंता मिंता करू नको.
आईला चिंता न वाळून गेलो पार.
हा चिंता नको करू, येतो मग, बैल घेऊन येतो मी.
हा या या याय. काय बा गुगे साहेब आले लोक, एक तर त्याचा त्याचा फायदाच पाहत्या बर का. तो इडा आला आणि मला म्हण बैल गाडी दे. म्हणजे पहा लोकांना पिण्याचं बायकूच नाही पडलं आणि यांना बैलगाड्यांचं आणि माझ्या बैलांचं पडलं. बरं झालं ते मागच्या आठवड्यात बैल टाकले ओप, ते कल्याण झाले एकदाच.
हो काय बडबड चालली
काय हो बाई तुम्ही कोण?
बाई?
मग तुम्हाला आई म्हणू?
अहो मी
तू कोण?
अ बाई हात काय दाबू राहिल्या?
कोण म्हणजे? अहो, मी मग तुम्ही मला ओळखलं नाही?
तुम्ही कोण? अहो ओळखायला अशी बाईच आमच्या त्या मळ्यात नाही आली हो. चष्मान बिस्मान ती राणी मानी लई टाका टाकू.
अहो काय,
आमच्या तिथले शेतकरी बाय आहे ना, त्यांचा पदर कोणी का चपला कोणी का काय.
हा अहो काय बोलू राहिले तुम्ही?
हो खरंच बोलतो.
अहो मी ना
तुम्ही तुम्ही नुसतं म्हणत्या मी आहे, आता मी पिणी आहे मग.
काय करावं बाई या माणसाला, स्वतःच्या बायकोला ओळखी ना. अहो मी शांता.
शांता हा तिकडं कांताबाईक जा ना मग.
हा अहो कांता बायको नाही हो, मी तुमच्याकडे आले. तुमची
आमच्या काला
अहो म्हणजे तुमची बायको आहे मी.
तू बायको आहे तू?
हा अहो म्हणजे या बा तुम्ही का मला ओळखलं नाही का?
यो बाबू अरे शांता तू
अहो शांता ना मी तुमची. आणि मग
का ग शांता, तू वर्षभर बुरकाळली होती आणि आता काल आली परत?
हा हो काय बोलू राहिले, बुरकाळी होती म्हणजे काय?
अगं मग बरोबर आहे ना, इड पा तोंडचं पाणी पळालं माहितीये का? सगळ्या येरी बारव सगळं शोधलं ना आम्ही वर्षभर.
अहो आता तुम्हाला माहिती आहे ना, माय ग्रह माणूस फिरले होते नाही तर.
असे ग्रहमान कसे फिरले होते पार. या बाय पाहुण्या रावळ्यांना फोन केले, काका मावशी सगळ्यांना, तो मावशांना त्यांना फोन केले. तर
हा केले, पण मग आता आले ना मी. मग
काय आली येऊन काय उपयोग आहे आता सांग बरं.
का बरं?
अहो सगळ्या गावामध्ये मळ्यामध्ये ठ्या ठ्या होईल, पिण्याची शांताबाई परत आली, शांताबाई परत आली.
मग आली तर बायकोच आली ना परत. हा
अहो बायको आली पण लोक थुकतील ना मावा, म्हणशील ए पिण्या हे जवळ जर त्यांच्या गेलं तर असं करतील, थो म्हणशील.
का बरं?
मग
त्यांच्या घरात काही काही होत नाही काय का? त्यांच्या नाही का जाती सुना पळून? हा
अहो जी बाई वर्षभर जाती तिना पुन्हा नवऱ्याच्या तिकडे तोंड घालावं का?
हा म्हणजे मग तुम्हाला काय म्हणायचं, मी मी यायला नव्हतं लागत का?
अरे काही लाज बीज आहे का नाही तुला? हम्म
या बा तुम्हाला एक सांगू का?
हा बोला.
<clears throat> बरं जाऊ द्या, माय काय ग्रहमान फिरले असतील, गेले मी वर्षभर, पण आहे ना मी आले ना आता, मला आहे ना पदरात घ्या. हा असं बोलू नका काही.
अय शांता, तू म्हणती आता मला पदरात घ्या, कस काय पदरात घेऊ?
हा हा अहो घ्या मला पदरामध्ये.
अगं जो तू त्याच्या मांग जायला होती ना त्याच्याच मांग जाय ना.
बरं मी काय म्हणते, आता मागचं उकरून काढण्यात काही मजा आहे का बरं?
हो मजा आहे का मजा? हो माझ्या पोटामध्ये खेळतच ना ग ते. दोन महिने झाले लग्नाला, तू लगेच पळून गेली. हा कोण होता तू आता सस्त्या?
मरू द्या आता आहे ना, तुम्ही ते काढूच नका, फक्त मला आहे ना माफ करा बाई एवढा टाईम मी तुम
तुला खरं बोललं का राग येतो हं?
हा
आणि ते काढलं का तुला राग येतो. आणि तू गेली त्याचं मला किती तळतळ होत असेल हे माझ्या जीवाला माहिती आहे ना.
अहो मलाही तळ तळतळ होतीच ना, मला करमत नव्हतं तुमच्याशिवाय.
अहो तुला करमत नव्हतं, मला चार चार आठ आठ दिवस मी झोपत नव्हतो. असा बाहेर झोपेला असलो तो उठायचा, या माळ्याला गारका दे, त्या माळ्याला गारका दे, काय सांगू आता.
बरं जाऊ द्या, तुमची तब्येत बरी आहे ना?
मा तब्येतीला काय झालंय, माय आहे तशीच तब्येत आहे. मी धुतला तांदूळ आहे बाई.
हा ठणठणीत आहे ना पण?
हा टणटणी ते म्हणजे अजून लय उड्या फेकितो.
बरं बरं
आणि जी उडी फेकायची होती त्याच टायमाला तू पळून गेली.
बरं आले ना आता, आता काय तुम्हाला उड्या फेकायच्या तेवढ्या फेका, मी आता कधीच जाणार नाही तुम्हाला सोडून.
बरं आता तू आली खरंय हा, आणि तुला त्यानं सोडलं का गाणू?
हा मीच त्याला सोडून आले.
तूच सोडून आली म्हणजे इतक्या दिवस त्याच्याकडे राहिली.
हा या बा, मला आता कळालं ना का आपला नवरा तो नवराच राहतो, बरोबर आहे ना. आता कसं मला आहे ना काहीतरी भुरळ पडली होती, नाही तर तुम्हाला माहिती आहे ना मी गेले असते का? हा त्या मेल्यानी,
काय माहिती आता तो मन काय सांगत हो तुलाच माहिती.
अहो त्यांनी ना काहीतरी मेल्यानी माव ना भुरळ टाकली बरं का, मला काही समजलंच नाही.
हम्म
मी गेले त्याच्या मागं मागं, त्याच्यापाशी राहिले मी वर्षभर, मला इकडे यायची भावनाच होत नव्हती,
म्हणजे तुला उमजानाच असं.
काहीच होऊन जाणार. नंतर मग मी मला थोडं थोडं आठवायला लागलं, मग नंतर मग मी इकडं आली.
हा का, म्हणजे त्यानं तुला भूल टाकली काहीतरी.
हा हा असंच काहीतरी केलं होतं काय ना बाई नालायकाने.
करीत आहे ना लोक, मग असा जगात आहे ना.
हा आहे का नाही सांगा बरं.
हम्म
मग तुमची बायको जाईल का अशी? काहीतरी साडेसाती होती म्हणून गेले का नाही?
हा राहती राहती बरोबर.
हा आणि मग मग घ्याल ना मला आता पदरात? हं?
आता घ्यायला काही नाही रे, पण मग आता मा बाप काय म्हणत हं?
हं. काय अडचण आहे का तुम्हाला? काय अडचण आहे मग?
मला नाही अडचण काही. मला का वाटतं का तू कुठं तुला सोडून द्यावा?
हा
तू नव्हती तर उलटी मला माझा घासणीचा जेवायला बसलं ना तोंडाची तोंडात फिरायचा.
हा ना,
हा पाणी नाड्याच्या खाली उतरत नव्हतं.
तरी तुमची तब्येत सुधारली आता.
अहो तब्येत सुधारली. मग नंतर मी ना असं चार पोरांमध्ये बसायला लागलो.
हा
पोरं म्हण पिण्या नको त्या शांतता टेन्शन घेऊ, टेन्शन घेतल्यावर तू काही करू शकतो जीवाचं तू बी.
हा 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 हा
म्हणजे मी मी मग तो विचार सोडून देत चाललो ना.
मग तुम्ही सोडलंच बा मला मग. हा अहो काय
हा असं झालं. मग वर्ष झालं विचार कर ना एक
म्हणजे तुम्हाला असं वाटलं का आता ही येतच नाही?
हा असं माहीतच नाही ना तू एवढी खेळवणपणा करशील ते.
काय खेळवणपणा म्हणजे काय केलं मी?
मग अहो काय केलं म्हणजे वर्षभर तू निघून गेली, मा जीव एक वर जायचा एक खाली यायचा, काय सांगू तुला.
बरं या बाय, मी तुम्हाला काय म्हणते आता, या बाय मला आहे ना वाटलंच तर तुम्ही जी शिक्षा द्याशाल ना ती मी भोगेल. हां मी तुमची माफी मागत थांबा, तुमची दाखवा पाय पाय दाख पाय पाय पडू पाय पडू दे मला.
आता काय शिक्षा देऊ तुला? हो पाय नका आधीच. ओ थांबा थांबा, शांता शांता थांब. आधीच पाय मोडेले त्याच्यामुळं पाय मी पडूनच देत नाही कोणाला.
मग आता तुम्हाला सांगते ना मी चुकले, आता नाही चुकणार मी, मला घ्या पदरामध्ये एवढ्या वेळेस.
असं करते तू एक काम कर ना,
आणि मग मग तुम्हाला नकोय का बायको मला सांगा, का तुमचं काही दुसरी का झालंय का, काही जमलंय का?
मा ए कुठं काहीच नाही रे, मी उलटी तू चिंता करायचो.
आणि मग मी वर्षभर नव्हते, मग तुम्ही कशी काय राहिले माशिवाय?
तू मस्त मला आठवण यायची अशी जीवाचा, जीवाला असं वाटतं नकोच खाली बुवा असं.
म्हणजे जीवाची अशी लाई लाई व्हायची.
हो लाई लाई व्हायची. एक एक दिवस मी वर्ष वर्षासारखा काढला.
काढला ना, आता आले ना मी.
मग काय ठेसा घडल्या माझ्या जीवाला माहिती.
बरं जाऊ द्या, या बाय तुम्ही लय खस्ता खाल्या आणि मी लय खस्ता खाल्या, पण आता आहे ना मागचं काहीच काढायचं नाही. आता पुढचं आयुष्य आपल्याला कसं दोघांना सुखात जगता येईल ते पाहायचं आता. हां हां घ्याल ना मला पदरात?
असं करायचं मा अहो मी घेईल मा काही नाही, मा मत जीव येतो अहो.
मग
पण मग आता आपले दादा काय म्हणते याच्यावर राहील ना.
अहो तुमचे दादा म्हणजे तुमचे वडील आहे ते, तुम्ही समजून सांगा त्यांना का बा जाऊ दे, तिचे काही ग्रहमान डोक्यामध्ये तिला कोणी काही केलं असेल बाहेरचं, पण ती आली आता स्वतःहून, दादा तुम्ही पदरात घ्या असं म्हणायचं, तुमचं काम आहे ना ते.
हा हा म्हणजे हा म्हणजे दादांना समजून सांगतो.
आणि मग हां
चाल मग, चाल दादांका चाल चाल.
चला मग काय.
ऊनही लागत सुटलं
हा
आयला. पण शांता तू आली पण मा मनच खुललं बर का.
हा ना, <laughs> मला लय आठवण यायची हो तुमची, पण मला ना काहीच उमजतच नव्हतं हो.
जाऊ दे ग चाल. अगं तुला काय हं? तुला ते त्या येड्यानं तुला बुराळ पाडलं.
मला कधी कधी स्वप्नात यायची तुम्ही.
मी गेला म्हणून मग
हा नाही नाही गेला नाही हो, मी अशी तुमच्या आले आणि मग तुम्ही मला असं मिठीत घेतलं, असं मला स्वप्न पडायचं.
हा. अगं मला लय ना बारी बारी स्वप्न पडायचे.
हा ना,
मग आपण दोघं असं झोपेल आणि रातचं जर लाईट आली असेल ना तर मी तुला आवाज दिला असेल, ए शांता अगं उठ ना, लाईट आली असेल आपल्याला ते लावेल कांदे भरायचे.
हा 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 मग तुम्ही उठून जायचे कांदे भराया.
आणि हम्म आणि मग असं झोपेल असलो का अशी जाग जर आली ना असा डचकून उठायचो.
हा ना, पडशाल.
अरे शांताच जवळ नाही, स्वतः एकटाच रडायचो.
अहो गप्प बसा, नका रडू आता.
काय सांगते जीवा त्या पक्या यालना झाल्या माया.
हा ना.
नको रडू, चला आता आपण दादा का जाऊ, दादा काय म्हणते पाहू.
हम्म.
हं? रड नको, तू रडल्यावर माया डोळ्याला पाणी येतं बाई. काय सांगती.
चला आता एक तर दादा लय कठीण आहे बाई, ते आता तुला पाहिल्यावर समजून सांगतो बुवा, जेवढं ऐकलं तेवढं सांगतो.
तुम्ही सांगा ना, समजून सांगा ना.
ते एक तर लई डोक्यावर पडेल का मेंदूवर पडेल त्यालाच माहिती, ते लई बन बन करते. चल आपण चल.
चला पाणी पाऊस फुटलाय, गवऱ्याचा कलोड तरी जाके तो. हा पोऱ्या कुठे गेला गाडचा? हा जसा गेला का तिकडे जाऊन बसतो का इकडे घरी पाहायचं का काही जागपाक करायची? हा वल्ल चिल्ल होईल आपलं का एकटं म्हातारा काय करेल तिकडं? अजिबात या पोराला काळजी नाही. हा बायको गेल्यापासून नुसता टेन्शनमध्ये राहतोय. हा पण याला एवढं कळत नाही का बाप आपल्याला दुसरी बायको करून देईल. हा पण काय असं पोऱ्या?
दादा काय काय बरमाळा त्या?
हा आला का भाऊ? अरे ये कलवड जा की रे बाबा, ये पाऊस फुटला बाय.
हा इकडं फुटला.
तुला कायची काळजी भाऊ, तुला भेटत आहे आयतं खायला, आयतं रताळू, बरोबर आहे की नाही?
हा
हा काय
एक आलो ना तुमच्या भेटायला तुम्हाला.
आता ही कोण आणली तू आज?
ही
कोण पाहुणी आहे?
पाहुणी म्हणजे तुम्हाला ओळखू येत नाही पाहुणी.
म्हणजे ओळखू यायला काय म्हणजे मी का काय त्या माझ्या कपाळावर लिहिलं काय तिचं नाव गाव?
अहो दादा ही पाहुणी काची आपलीच आहे.
मग आपली कोण तुझी मावस बहीण?
हो मावस बहीण का एवढी टकाटक होऊन येईल का?
मग मग मामाच पोर आहे काय?
नाही नाही, आता ही सांगितलं ना, सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही हात त्या काय हेच कळा ना.
मग हा काय बर मी मी काय लाजरू?
हा हा तेच बुवा.
आणि मग
अहो ही आपली माई बायको ना शांता.
तुझी बायको शांता आणि असे गॉगल बिगल लावायची होती का तेव्हा?
हा अहो तवा नव्हती लावेल, आता तिची टाईल बदलून गेली.
मग मग तिकडे शिकायला गेलते का स्टाईल?
हा असा अंदाज.
हा हा वर्षभर.
हम्म
हा
तुम्हाला ओळखू याय ना
नाही ना.
शांता? गॉगल काढून दाखव ना दादांना.
आणि केव्हा आली?
आता मग आली मी ते तिकडं बैलगाडीत बसेल होतो, तिकडं आलो तेव्हा चालली होती.
हा
मग तिनं मला अपग पाहिलं, मी बसेल होतो विचार करीत.
हा तू विचारच करीत होता ना?
आता दादा कवर या असं.
हा का? मग तो लगेच आली आणि तू लगेच घेऊन आला का माग?
नाही नाही काय झालं, ती मला शरण गेली हो. एवढ्या पाळीला जाऊ द्या म्हण, जो कोण होता करंटा त्यांना बुल पाडून नेलं तिला, तिला शांताला आपल्या.
हा कोणला? अरे काय करतो काय येड्या बोकासारखं बोलतो बावळट्या, तुला लाज दे रे लाज.
आता मा दादा लगेच लाज का काढली.
हा मग अरे या बाईने तुला सोडून गेली, विचार कर जरा. मला कळालं तिला दुसरा नवरा केला तिकडे. हा आणि आता तिला सोडून आली परत इकडं आणि तो का आली परत? हा म्हणजे ती बाई का काय म्हणायचं?
अहो ती आली, ती लई पार शरण गेली, तुमच्या पाया पडते.
हा मग ते शरणाची येईल ना मग, तिला माहिती आता आपल्याला कोणी विचारे ना.
मग शेवटी आता आपलंच लोर लग्नाचं आहे, त्याच्याकडे जावं लागेल. हा हा तो फायदा घेतला, तो फायदा बावळट्या.
जाऊ द्या दादा, मी काय म्हणतो, एवढ्या पाळीला घ्या. अहो मा फायदा तर चौकडे घेतला लोकांनी, आपल्या भाऊबंधांनी घेतला.
हा मी तर कळत रे बघ, तो बाप जिवंत आहे, घाबरू नको. तुला आता महिन्यात लग्न करून देतो आलं.
माझ
हा भास्करची पोरगी पाय आणि ही पोरगी काढून दे. ये बरी थांबू नको, निघून जायतो. हा परत आमदारात यायचं नाही. हा, सांगितलं नाही म्हणशील.
बरी होता
महापौर आज एक वर्षापासून हातावर परपंच त्याचा, माहिती आहे तुला? हा तेव्हा तुला दया माय नाही वाटली का?
दादा, जाऊ द्या हो.
तो अंडाच फोडेल तवाला.
अहो मामा जाऊ दे आता, मला आहे ना थोडे ग्रहमान फिरले होते.
हा
घ्या एवढ्या वेळेस मला समजून.
नाही काय काय बोलतो महापौरामध्ये?
मग कुठं काहीच कमी नाही ना त्यांच्यात.
हा मग काय गेली वर्षभर दुसऱ्याकडं?
आता काय मला काय भुरळ पडली काय कळालंच नाही हो.
म्हणजे तिकून मजा करून आली आणि महापौर उपाशी मारला का तुला?
नाही हो, काची मजा हाजा हाजा झाली तिकडे जाऊन, माई काय सांगत आहे.
हा मग त्यानं तुला मोकळा सोडला त्यानं? हा
जाऊ द्या बा, आता मी आले ना शरण, एवढ्या वेळेस माफ करा
मी आज शहरात चालणार नाही, मी घरात घेणार नाही, तू निघता जायचो.
ना.
अरे तुला पाहासाठी आम्ही लाख रुपये घातले, लाख रुपये. हा फार पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिल्या तवाला नावच्या.
हा खरंय बघ.
हा पोलिसांनी सुद्धा गावसा ना तू. हा
आणि दादा येरी बारव किती पाहिले हो?
रात्रीचे पार अकरा बारा वाजायचे पाहायला बाप लेकायला.
मग
हा ना, आता तुम्ही तुम्ही सगळं कळकळ केलीच असेल मला माहिती आहे.
हा
चुकले मी, माफ करा वाटलं तुमच्या.
पाय ब्या नको, तवाला कोण नाही राहिलो आम्ही. आली त्या रस्त्यात पाठीमागे जाय. हा हे बरे, जर शहरात जर गेला ना तर परत माझ्या दारात यायचं नाही तू सुद्धा.
अहो दादा, माझा जीव असा आहे का दुसऱ्यावर लय जीव माव.
हा हा
माझा जीव आहे ना असं मला किव येते हो.
हा का
जाऊ द्या, मला असं तिचं हा तिच्या का पाहून असं वाटू राहिलं.
असं काय तिच्यामध्ये? तिच्या का पाऊस तुझा जीव ते राहिला काय असं तिच्यामध्ये?
अहो अहो ऐका तर खरी दादा, पाणी पिली का नाही, जेवली का नाही, असं मला तिचा अंदाज वाटू राहिला हो.
हा
लय कस तरी वाटतं मला.
हा का?
जाऊ द्या या बा, या वा मा मग चाळीस एक्केचाळीस वय झालं आता. या वयात मला कोण देणार आहे? आली ना चालून आपल्याला शरण.
अरे चालू नाही बाई, तुला फक्त आज डाग लागेल, तू काळजी करू नको. तुला आत्ता महिन्यातले का बायको करून देतो मी. हा तुला माहिती ना बा, मग तो दादाचं नाव काय ओपत आहे?
हा ओपत आहे मस.
आणि मग
हा या बाय, दादाचं नाव तोळ्या ओपायचं, पण तो दादाचं नाक कापलं का हो?
हा कापला का नाही, कापला का नाही?
काय काय बा
हा
या बाय मामा, तुम्हाला सांगू का, लोक घोड्यावर बसून देते नाही, पायी चालून देते नाही, सगळ्यांच्या अंधार राहतोय. तुम्ही ना एवढा विचार करू नये ना, आपल्या कुटुंबात आहे ना तुम्ही भांडणं नका करू. आपण आता एकदम गोळ्या मेळ्याने राहू.
अगं बाई तो म्हणणं बरोबर आहे, लोक जग गोड्या बसत होते, पायी चालत होते, पण तू रेल्वेनेच गेली निघून. हा
मी काय म्हणते, लोकांच्या घरात का घडत नाही का? हा नाही नाही, आणि ते माग माग त्या दगडाची सून दोन वर्ष गेली होती, तुम्हीच मला सांगितलं होतं ना.
मग असं करायचं का डायरेक्ट नवरा सोडून वर्ष वर्ष राहायचं? हा
मग आली ना ती परत, घेतलं ना त्यांनी पदरात, तसं तुम्ही घ्या.
अगं पण तिने भांडण करू गेली ती, तसं तू आला का? तुला कोणी भा हानमार केली का भांडण केलं तर सांग.
मग मी म्हणते ना आता मी चुकले चुकले म्हणते ना.
दादा, आली शरण, जाऊ दे एवढ्या पाळीला.
त्या आयला गावात दर्शनाला सुद्धा जाता येईना. गावात एक दिवस दर्शनाला गेलो, त्या आयला लोक मारायचे त्या बाब्याची सून अं, निघून गेली बरं वर्षापासून. त्या आयला खाली बाण घालून चालावं लागलं गावातून मला.
या बा, तुम्हाला कोणी काही बोललं ना आता त्यांना सरळ सांगायचं आमच्या घरातलं आम्ही पाहू, तुम्ही नका आमच्या निसाची पुस्कर.
हा? हा ना, मग तू असंच करणार का इकडं पुढं?
हा डायरेक्ट त्यांना उत्तर. कोण नाही आता नाही मी अशी करणार.
नाही बाई, मला विश्वास नाही. तुम्ही मा माझ्याजवळ थांबूच नको. तुझं तर नाही घेणार नाही मी घरात.
अहो मामा आता मी अशी चुकणार नाही एवढ्याच वेळेस माफ करा मला.
नाही म्हणलं नाही तुला. नाही नाही नाही.
दादा अहो जाऊ दे एवढ्या
ए भैया काय पटाकेल तवाली एका?
मग मी का तसाच राहू का दादा?
तुला सांगितलं ना महिन्यात पोर करू देतो भास्करची पोरगी. हा
अरे देतील का दादा?
हा त्याचा माल तो कालच दोन दिवस झाले तेव्हा विषय झाला आमच्या दोघांचा.
अरे भास्करची पोरगी आहे पण मग ही शांता.
तू तिला तिथेच काय काय तुला नाही नाही सांगितलं तुला.
हे दादा
आणि तुला लागत असेल तर तू तिकडे जागी तिला मा दारात आणायची नाही.
दादा अहो वर्षा पाहून त्या शांतावरून मी जुरू जुरू फार बारीक झालो.
हा तिच्यावरून जुरत होता का त्या आईचा नालायक जावायचं का काय म्हणतो वरून की?
मग
हा
दादा काय ब तुम्ही ती मलाच मारी त्यावरून.
मारायच्या म्हणजे जुरायचं जुरायचं काय काम आहे?
मग
काय काम आहे?
अहो टेन्शन आलं ना जीव दिला का काय असं होतच ना.
मग आपण काय तिला पाहिलं नाही का? आपण महिना दोन महिने हिंडत होतो का नाही पाहत?
आता
तिच्या नातेवाईकात फोन केले, सगळ्या नातेवाईकात पाहिलं, एरी बारो पाहिले, पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. हा काय कमी पडलो आपण?
हा हा दिली
हा मग आता तिच्या मागच पळायचं का आपण?
सगळं.
हा बरोबर आहे की नाही?
हा बरोबर आहे.
आणि मग मग तिच्यासारखं वागायचं नाही आपल्याला. तिला काय करता येईल तिला करू दे, आपल्याला घरात घ्यायची नाही.
चला ना घरी आता घ्या मामा एवढं.
नाही नाही तू आली त्या रस्त्याने निघून जा बाई.
हा म्हणजे तुम्ही घेणारच नाही मला घरात?
नाही घेणारच नाही,
नाही म्हाताऱ्याचं तोंड खवळलं.
हा तुम्ही नाही घेणार?
अजिबात नाही तर.
अहो आता दादाच्या पुढं मला जाता येईना.
हा ना बरं बरं, म्हणजे तुम्ही मला घरातच घेणार नाही का?
हा नाही घेणार, नाही घेणार.
बरं चालेल, तुम्हाला दाखवते आता दोघांना बी मग.
काय दाखवशील?
हा मी बी ना कोर्टात केस ठोकीते आता तुमच्या नावाची.
जाय जाय तू केस टोक जाय.
हा तुम्हाला जर नाही कोर्टाच्या पायऱ्या चढायला लावल्या ना तर मी मा बापाच्या पोटची नाही.
हा हा आमच्या काही पुरावा आहे ना, घाबरू नका ना.
हा नाही नाही तुमच्याकडे पुरावा आहे तर मी स्वतःहून आले होते ना शरण, मग तुम्हाला पदरात घ्यायचं काम नव्हतं का मला?
हा ना, तू स्वतः शरण आली पाहिजे.
हा
तुका काय आम्हाला काय आहेर घेऊन आली काय तिकडून? हा महापौराचं लग्न झालं नाही काय?
आहेर घेऊन आली म्हणजे हा लग्न लावेल मी लग्न.
अरे महिन्यात महिन्यात निघून गेली तू वर्षभर, म्हणजे तू महापौराची जिरवली तू.
हा काय जिरावली?
हा मग हम्म हा ना साडेसाती, मग साडेसाती बरं महापौराच्याच गळ्यात पडली साडेसाती.
हा राहते माणसं मागे साडी समजत नाही का तुम्हाला? हा
हा
बरं पाहू ना आता तुमच्या पोराला तुम्ही दुसरी बायको कशी करीता तेच पाहते मी.
असं क्वार्टर सांग बरं, मा मा माग साडेसाती होती म्हणा, मी महानवऱ्याला सोडून गेलते म्हणा.
हा नाही नाही मी आता कोर्टात काहीच सांगणार नाही, फक्त आता येई ना कसं भुजित तेच पाहते आता.
हा नाही ना बाय बोलतो का महिन्यात महिन्यातच तुला निरोप येईल.
हा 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 मामा पहिली बायको जिवंत असताना दुसरी बायको केली ना कायद्याने गुन्हा होतोय आणि तो गुन्हा मी तुमच्यावर दाखल करणार आहे, तुम्हाला जेलमध्ये बसविते का नाही पाहते मी आता.
ये बघ एक ध्यानात ठेव, तू किती जेलमध्ये बस काय जण बांड त्याला तोंड द्यायचं काम मावल राहील, तू काही काळजी करू नको.
हा हा. बरं बरं, तुमच्यात किती आहे ना गुरमी ते पाहते मी आता.
हा मी मा पोराला जर नाही महिन्यात बायको केली ना आणि मग वर्षात पोर दाखवील तो, ध्यानात ठेव.
हा
हा हा
हा ना, ते पोर कसं काढीत तेच पाहते ना मी आज.
मग तू काय त्याला राखा देणार काय? हा
आणि बायको बायको केली तर पोर होईल ना, हा बिना बायकोचं पोर कुठून होईल?
मग करू रे दाखवतो रे मग महिन्यातच बायको करतो, तुला निरोप येईल बाय.
हा पहा ना, तुम्हाला जर आठ दिवसात नाही जर वकिलाचं पत्र आलं तर मी बी नावाची कोण.
बर जाय जाय जाय, तुला काय करते जाय,
हा काय करायचं नाही, फक्त पाहत राहा. आणि मग नका येऊन नाक घशीत बाई, केस माग घे ग बाई, एवढ्या वेळेस माफ कर ग. जशी तुम्ही मला माफी मागायला लावली ना आता, तशी मी तुम्हाला माफी मागायला लावते. मी बी ना मी बी नावाची शांती आहे.
तू जाय घे मी ना तू जाय, तुझ्या सारखे लय पाहिले बे, जाय.
हा.
दादा बरी ती शरण आलती आपल्याला, आणि तुम्हाला काही काम आहे का हो?
हा हा शहरात आली ती.
मग
अरे शहरात पाहिजे ती वर्षभर तिकडे मजा करून राहिली.
अहो काय शरण, अहो जाऊ द्या, शरण असलं त्याला म शरण असल्याशिवाय त्याला मरण नाही.
हा तुला उपास नाही रे नरसाळ्या, तुला लावू का ठाक्या? हा हेच केलं तो आले फायदा घेतला तिनं.
आणि दादा तुम्ही एवढ्या बोला त्या पाहू बरं महिन्यात तुम्ही लग्न जुळून द्या.
लगेच चाल बास बासक्याच्या बासका बारा दोन दिवस झाला तेव्हाच म्हणलाय का तो आप- पोराचं लग्न करून देतो म्हणून, मी माई पोर देतो म्हणून तो पोराला.
हा का म्हणलंय
हा मग आणि वर्षात पोर होऊ दे
ते पोरांचं पाहू, पण लगेच उद्या जमून दाखवा ना.
लगेच चाल चाल भास्कर कर लगेच लगेच. हा उद्या का त्याच्याकडे जाऊ आपण आणि तुला घेऊन जातो मी आणि लगेच उद्या जमाजमी करून घेऊ, चालेल ना?
चला बरं मग. हं चालेल ना.
हा हिची अशीच जिरू आपण आता.
अहो ती ना जर आपली जी रावली मग काय भरोसा आहे?
कस काय जिरी? अरे बायको करू घे, सोय करू घे आणि चालू दे काय कोर्टामध्ये कवरे भांडण काय होते काय रे काय होते आतापर्यंत सांग. हा
अरे चा चालून दादा सोय झाली होती, पण तू आई दिली डवळू.
नाही नको रे बाबा, असं गाडी कुठे घेतो पदरात?
आता तो कालवाना दिलं ते चमचा डवळून.
हा त्या आईला तुला तेव्हाच पगडतो गाडचा.
अरे पगला तर म्हणजे आता मला लय आनंद झालता.
हा मग तू आनंद होईल ना, वर्षभर दुःखात काढले ना आता आनंद झाला. हा
आता गेलं होतं दुःख संकट येतं कोणा होय.
काय नाही उद्या करू नको, चल घरी चल.
चल.